तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनानिमित्त नवी दिल्लीत ग्रंथदिंडीचं आयोजन. दुपारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत उद्घाटन. अमेरिकेत एफबीआयच्या संचालकपदी काश पटेल यांची नियुक्ती. भारतीय वन्यजीव शास्त्रज्ञ पूर्णिमा देवी बर्मन यांना टाईम मासिकाचा वुमन ऑफ the year पुरस्कार. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भाविरुद्धच्या सामन्यात MUMBAI पराभवाच्या छायेत. नवी दिल्लीत आजपासून 98वावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे. MAHARASHTRA राज्याच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा 71 वर्षानंतर हे संमेलन नवी दिल्लीत होत आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारं हे पहिलंच संमेलन आहे. त्यानिमित्त सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यात विविध साहित्यिक, राजकारणी, साहित्यप्रेमी, चित्ररथ सहभागी झाले होते. डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन दुपारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित असतील. संध्याकाळी 6:30 वाजता माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं उद्घाटन सत्र होईल. त्यात गेल्या संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभणे आणि या संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांचं भाषण होईल. दिल्लीतल्या तालकटोरा क्रीडा संकुलात उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात मान्यवरांच्या मुलाखती, बहुभाषिक कवी संमेलनं, विविध विषयांवर परिसंवाद आदी कार्यक्रम होणार आहेत. राज्य सरकारनं या संमेलनाला एकूण 4 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. जागतिक पातळीवरचे कल लक्षात घेऊन भारतीय पद्धतीचा अवलंब करणारं नेतृत्व भारताला गरजेचं असल्याचं मत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केलं. आज नवी दिल्लीत पहिल्या School of Ultimate Leadership Soul परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. भारत जागतिक स्तरावर एक शक्तिशाली केंद्र म्हणून उदयाला येत असून देशाला प्रत्येक क्षेत्रात कार्यक्षम नेतृत्वाची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिपची स्थापना ही विकसित भारताच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल असून राष्ट्रीय आणि जागतिक स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करू शकतील असे नेते यामुळे घडले जातील असा विश्वास प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
इस संस्थान के नाम में ही सोल है ऐसा नहीं है, ये भारत की सोशल लाइफ की सोल बनने वाला है और हम लोग जिससे भली भांति परिचित है, आत्मा. अगर इस सोल को उस भाव से देखें तो ये आत्मा की अनुभूति कराता है.
या परिषदेला भूतानचे प्रधानमंत्री दाशो त्शेरिंग तोब्गे देखील उपस्थित होते. सोल ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संकल्पना असून प्रामाणिक नेत्यांना घडवण्यासाठी प्रधानमंत्र्यांच्या वचनबद्धतेचा हा एक पुरावा असल्याचं ते म्हणाले. आजपासून 2 दिवस चालणारी ही परिषद विविध क्षेत्रातल्या नेत्यांना त्यांचा प्रेरणादायी जीवनप्रवास सांगण्यासाठी एक मुख्य व्यासपीठ असेल.
देशातल्या नागरिकांचा आरोग्यविषयक खर्च गेल्या 10 वर्षात 64 टक्क्यावरून 39 टक्क्यापर्यंत खाली आला असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत आयोजित आंतरराष्ट्रीय आरोग्य संवाद 2025 या उपक्रमाच्या 12व्या पर्वाला संबोधित करत होते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेसह राष्ट्रीय आरोग्य अभियान आणि इतर योजनांअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सेवांमुळे ही घट झाली असल्याचं ते म्हणाले. सद्यस्थितीत आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत देशातल्या सुमारे 40% लोकसंख्येला लाभ मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. जनरिक औषध केंद्रांच्या धर्तीवर आयुष औषध केंद्र सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. तसंच भविष्यात आयुष मंत्रालयाच्या कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. MUMBAI त काल धन्वंतरी पुरस्कार वितरण सोहळा आणि देश का प्रकृती परीक्षण या मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. देश का प्रकृती परीक्षण अभियानाचा पहिला टप्पा 25 डिसेंबर रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाला. या अभियानात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या राज्यांच्या तसंच आयुर्वेदिक महाविद्यालयांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वैद्य मायाराम उनियाल, वैद्य ताराचंद शर्मा, वैद्य समीर गोविंद जमदग्नी यांना धन्वंतरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अमेरिकन तपास संस्था एफबीआयच्या संचालकपदी काश पटेल यांची नियुक्ती झाली आहे. समाजमाध्यमांवर केलेल्या एका पोस्टमध्ये पटेल यांनी त्यांच्या निवडीबद्दल राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि अटर्नी जनरल बोम्बी यांचे आभार मानले. अमेरिकेच्या सिनेटनं काल रात्री पटेल यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. न्यायव्यवस्थेचं राजकीयकरण थांबवून जनतेचा एफबीआयवरचा विश्वास पुन्हा निर्माण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. काश पटेल हे चीफ ऑफ स्टाफ राहिले आहेत. ते 10 वर्षे एफबीआयचे संचालक राहतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय वन्यजीव शास्त्रज्ञ पूर्णिमा देवी बर्मन यांना टाईम मासिकानं वुमन ऑफ the year म्हणून सन्मानित केलं. या यादीत स्थान मिळवणाऱ्या पूर्णिमा देवी या एकमेव भारतीय महिला आहेत. आसाममध्ये दुर्मिळ होत असलेल्या हरगिला म्हणजेच मोठा करकोचा या पक्ष्याच्या संरक्षणासाठी त्या प्रयत्न करत आहेत. जगात अतिशय दुर्मिळ असलेल्या या प्रजातींच्यात घट झाल्यामुळे या भागात करकोचा पक्ष्याच्या फक्त 450 प्रजाती उरल्या आहेत. मात्र बर्मन यांच्या अथक प्रयत्नांमुळे आसाममध्ये या पक्ष्याची लोकसंख्या 1800हून अधिक झाली आहे. इस्रायलमध्ये तेल अवीव जवळच्या बातयाम इथं 3 बसमध्ये स्फोट झाले. या स्फोटात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. मात्र या स्फोटांमुळे इस्रायलमधली वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आली आहे. दरम्यान या स्फोटांमध्ये कोणताही सहभाग नसल्याचं हमासनं म्हटलं आहे.
रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत मुंबई आणि विदर्भ यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात मुंबई पराभवाच्या छायेत आहे. या सामन्यात विजयासाठी 406 धावांचा पाठलाग करताना दुसऱ्या डावात मुंबईच्या 6 बाद 210 धावा झाल्या होत्या. आज सामन्याच्या पाचव्या दिवशी मुंबईनं आपला दुसरा डाव कालच्या 3 बाद 83 या धावसंख्येवरून पुढे सुरू केला. मात्र शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि आकाश आनंद हे मुंबईचे फलंदाज झटपट माघारी परतले. त्यानंतर शम्स मुलानी आणि शार्दुल ठाकूर यांनी अर्धशतकी भागीदारी करत मुंबईचा डाव सावरला. मुंबईनं हा सामना अनिर्णित राखण्यात यश मिळवलं तरी विदर्भानं पहिल्या डावात आघाडी मिळवलेली असल्यानं ते अंतिम फेरीत जाऊ शकणार आहेत. दरम्यान अहमदाबाद इथं गुजरात आणि केरळ यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात आज पाचव्या दिवशी केरळनं गुजरातवर पहिल्या डावात 2 धावांची नाममात्र पण महत्त्वाची आघाडी मिळवली. या सामन्यात केरळनं पहिल्या डावात सर्वबाद 457 धावा केल्या होत्या. त्यानंतर त्यांनी गुजरातचा पहिला डाव 455 धावांवर रोखला. आज सामन्याचा अखेरचा दिवस असल्यानं हा सामना अनिर्णित राहण्याची शक्यता आहे. मात्र पहिल्या डावातील 2 धावांच्या महत्त्वाच्या आघाडीच्या जोरावर केरळचा अंतिम फेरीत पोहोचण्याचा मार्ग सुकर झाला आहे. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज पाकिस्तानात कराची इथल्या मैदानावर अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात ब गटातील सामना होईल. भारतानं काल बांगलादेशावर 6 गडी राखून मात करत या स्पर्धेत विजयी सलामी दिली. बांगलादेशाच्या संघानं प्रथम फलंदाजी करत भारतापुढे 229 धावांचं आव्हान ठेवलं. त्याला प्रत्युत्तर देताना 47व्या षटकातच भारतीय संघानं विजय साकार केला. शुभमन गिल यानं शतकी खेळी केली. त्याला सामनावीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. रोहित शर्मानं 41 तर विराट कोहली यानं 22 धावा केल्या. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना मुंबई इंडियन्ससोबत होणार आहे. चेन्नई इथं संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. या स्पर्धेत बंगळुरूनं याआधी झालेले आपले दोन्ही सामने जिंकले आहेत, तर मुंबईनं 2 सामन्यांपैकी एक सामना जिंकला तर एका सामन्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. कतार खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा क्रोएशियन जोडीदार इव्हान यांचा सामना ब्रिटनच्या लॉईड ग्लासपूल आणि ज्युलियन कॅश या जोडीशी होईल. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी हा सामना सुरू होईल. भांबरी आणि डोडिग या जोडीनं उपांत्यपूर्व फेरीत क्रोएशियाच्या मेट पाविच आणि एल साल्वाडोरच्या मार्सेलो या जोडीवर मात केली. या सामन्यात पहिला सेट गमावल्यानंतरही दमदार पुनरागमन करत त्यांनी सामना 2-6, 6-3, 10-8 असा जिंकला. पुणे ओपन चॅलेंजर टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या जीवन आणि विजय सुंदर प्रशांत या जोडीचा सामना भारताचा निकी पुनाचा आणि त्याचा झिम्बाब्वेचा जोडीदार कर्टनी जॉन लॉक यांच्यासोबत होणार आहे. आज दुपारी 3:30 वाजता हा सामना सुरू होईल. उपांत्यपूर्व फेरीत जीवन आणि विजय सुंदर प्रशांत या जोडीनं साकेत आणि रामकुमार या जोडीचा पराभव केला, तर पुनाचा आणि लॉक या जोडीनं ऑस्ट्रेलियाचा ट्रिस्टन आणि ब्लेक एलिस यांना पराभूत करत उपांत्य फेरी गाठली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनानिमित्त नवी दिल्लीत ग्रंथ दिंडीचं आयोजन. दुपारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत उद्घाटन. अमेरिकेत एफबीआयच्या संचालकपदी काश पटेल यांची नियुक्ती. भारतीय वन्यजीव शास्त्रज्ञ पूर्णिमा देवी बर्मन यांना टाईम मासिकाचा वुमन ऑफ the year सन्मान. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत विदर्भाविरुद्धच्या सामन्यात MUMBAI पराभवाच्या छायेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI.